आपण ब्लड टेस्ट करतो तशी ही मातीची ब्लड टेस्ट आहे. आणि ही ठीक आहे, असे हाताने या माती चार भाग करायचे. आणि नमस्कार शेतकरी बंधूंनो, मंडळी आपलं या सर्वांचं Indian Fasal या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी आज आपण बघणार आहोत खरीप नियोजनाच्या आता आपण जे लाव पीक लावणार आहोत त्याच्या आधी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच माती परीक्षण. माती परीक्षणच म्हणजेच काय, तर माती नमुने वावरातून कसे घ्यायचे, ते प्रयोगशाळेमध्ये कसे पाठवायचे, या सर्वांची इतंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना योग्य पद्धतीने माती नमुने कसे घ्यायचे हे कळेल. मंडळी माती नमुने जेव्हा वेळेस आपण घेत असतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर माती नमुने कुठले कुठले घ्यायचे नाही ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. कारण आपण जर मी सांग पुढील सांगितल्याप्रमाणे जर माती नमुने त्या ठिकाणचे घेत असाल तर त्या ठिकाणी आपला जो माती नमुना आपण जे प्रयोगशाळेत पाठवू आणि त्याच्यानंतर जे रिझल्ट येईल हे रिझल्ट आपल्याला एकदम चुकीचा रिझल्ट येणार आहे. तर मग महत्त्वाचं म्हणजे काय, तर झाडाखालचे आपल्याला माती नमुने घ्यायचे नाहीये. तसेच ज्या ठिकाणी आपण गुरेढोरे बांधतो त्या ठिकाणचा माती नमुना घ्यायचा नाहीये. सोबतच जर आपण शेणखत वावरामध्ये टाकलेलं असेल तर त्या जागेवरचा सुद्धा माती नमुना घ्यायचा नाहीये. सोबतच काय, आपल्या शेतातील बांधाच्या जवळचा सुद्धा माती नमुना घ्यायचा नाहीये. तर हे जे पाच सहा गोष्टी आहेत या ठिकाणचा आपल्याला माती नमुना बिलकुल घ्यायचा नाहीये. कारण की या ठिकाणचा माती नमुना जर आपण घेतलेला असेल तर त्या ठिकाणी ऑलरेडी न्यूट्रिएंट असल्या कारणाने आपल्याला जे रिझल्ट हवा आहे ते रिझल्ट येणार नाहीये. तर मंडळी आता यानंतरची बाब म्हणजे काय, तर माती नमुने मग घ्यायचे नेमके कुठचे, तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता. आता हे शेत आहे, या शेतामध्ये आपण काय करायचं, तर झिगझॅग लाईन आपण जे म्हणतो म्हणजेच काय, आडव्या तिडव्या लाईनी जे असते ते नजरेने आखायच्या, म्हणजे डोळ्याने आखायच्या आणि त्यानंतर जे आहे त्या ठिकाणचा आपल्याला नमुना घ्यायचा आहे. आता जर आपल्याला उदाहरण जर एक घ्यायचं असल्यास आता काय करायचं, ही एक लाकडी काडी घ्यायची. आता या लाकडी काडीच काऊन घ्यायची, आपण गज वगैरे किंवा रॉड वगैरे का घेऊ शकत नाही किंवा सब्बल का घेऊ शकत नाही, कारण ज्यावेळेस आपण गड्डा करतो त्यावेळेस जे रॉड असते किंवा सब्बल असते त्याचे जे अणुकण असतात ते सुद्धा त्या माती नमुन्यात जाऊ शकतात आणि त्यामुळे आपला रिझल्ट चुकू शकतो. तर काय करायचं, हे आता ही काठी आहे, या काठीने आधी काय करायचं, पा आता एक एकर वावरामध्ये पाच ते सहा ठिकाणचे आपल्याला काय करायचे आहे, पॉइंट करायचे आहे, जेणेकरून काय तर त्या ठिकाणून आपल्याला माती नमुने घ्यायचे. तर माती नमुने घेत असताना जे आपला गड्डा होणार आहे ते किती सेंटीमीटरचा होणार आहे किंवा किती इंचाचा होणार आहे, तर सहा ते सात इंच किंवा पंधरा ते वीस सेंटीमीटर जे खरीपात आपण पिकं लावतो त्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस सेंटीमीटरचा गड्डा करायचा आहे. आणि गड्डा करताना गड्डा कसा करायचा, तर व्ही आकाराचा आपल्याला गड्डा करायचा आहे. तर आता आपण इथं जर विचार केला तर आपण सगळ्यात आधी झिगझॅग लाईन जर पळायची म्हणली तर आपण इथे एक खून करायची, जेणेकरून आपल्याला ही खून ओळखू येणार. ठीक आहे, आता इथं एक खून केल्यानंतर आता काय, आता झिगझॅग करायचं आहे, तर त्यानंतर मी कुठं करणार, मी या ठिकाणचा नमुना घेणार, मी जिथं उभा आहे तिथचा. आता इथे एक खून केली, आता इथच्या खून नंतर मी कुठचा नमुना घेणार, तर झिगझॅग लाईनचा पॅटर्न काय सांगते की मी इथचा इथचा नमुना घेणार. ठीक आहे, तर याच दिशेने आपल्याला पूर्ण एका एकरामधले जर आहे तर पाच ते सहा ठिकाणचे आपल्याला सहा ते आठ म्हणतात त्या ठिकाणचे आपल्याला नमुने घ्यायचे. तर आता हे नमुने कसे घ्यायचे आणि गड्डा यासाठी कसा करायचा हे बघूया.
तर मंडळी, आपल्याला जे आता गड्डा घ्यायचा आहे, गड्डे घ्यायचे आहे समजा माती नमुन्यासाठी, हे कसे घ्यायचे तर झिगझॅग पद्धतीने घ्यायचे. झिगझॅग पद्धतीने म्हणजे कसे, आता सपोज करा की हे जे आपलं एक क्षेत्र आहे हे एका एकराचं वावर आहे. ठीक आहे, आता आपल्याला याच्या बांधाच्या जवळ तर घ्यायचं नाहीये, याच्यामध्ये कुठं जर आपल्याला झाड वगैरे असेल तिथला पण आपल्याला नमुना घ्यायचा नाही. तर मग आता सहा ते सात गड्डे आपल्याला माती नमुन्यासाठी सिलेक्ट करायचे. मग कसे करायचे, कुठले करायचे, तर झिगझॅग पॅटर्न काय करायचं, एक गड्डा इथं पहिले सिलेक्ट करायचा जिथं आपल्याला करायचा, त्याच्यानंतर आपल्याला तिरप्या रेषेत जायचं, इथे एक गड्डा करायचा, त्यानंतर काय करायचं इथे एक गड्डा करायचा, त्यानंतर काय करायचं इथे एक गड्डा करायचा, त्यानंतर काय करायचं इथे एक गड्डा करायचा. अशा प्रकारे आपल्याला झिगझॅग पद्धतीने म्हणजेच काय तिरपी लाईन आखून आपल्याला झेड आकाराच्या दिशेने सुद्धा आपण माती नमुने घेऊ शकतो. तर आता माती नमुने घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आपल्याला की आपण जे गड्डे करू राहिलो आहोत, आता जे आपण गड्डे करणार आहोत हे गड्डे कसे करायचे. आता सुरुवातीला आपल्याला इथं गड्डा करायचा आहे, ठीक आहे, पहिला गड्डा आपला इथे येणार, तर आपल्याला इथं एक ते दीड इंच जी माती आहे ते याची हटवायची आहे पूर्ण. ठीक आहे, याची एक ते दीड इंच आपल्याला काय करायची माती जी आहे ती हटवायची आहे आणि यानंतर आपल्याला गड्डा खोदण्यास सुरुवात करायची आहे. आणि गड्डा खोदताना कसा खोदायचा, तर गड्डा काडीच्या साहाय्याने आणि व्ही आकाराच्या शेपमध्ये आपल्याला गड्डा खोदायचा आहे. ठीक आहे, आपण आता हे तीस सेंटीमीटर ज्याप्रमाणे आपण सोयाबीन जनरली आपण खरीपमध्ये बहुतेक विदर्भात आपण पीक घेत असतो, तर हे गड्डा खोदल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, याची व्ही आकारात खोदल्यानंतर इथून आपल्याला साधारणतः एक किलो माती आपली इथून घ्यायची आहे. अशाच प्रकारे पाच ते सहा जे गड्डे आपण सिलेक्ट करणार आहोत तिथून आपल्याला सहा किलो माती आपल्याला घ्यायची आहे. आणि सहा किलो माती घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यातील आपल्याला एक किलो माती जशी असेल तशी आणि साईड साईड कोण साईड साईड कोण आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, एक किलो माती कशाला घ्यायची आहे आपल्याला मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला शेवटी शेवटी आपली फक्त आणि फक्त <clears throat> अर्धा किलो माती आपल्याला माती नमुने पाठवासाठी आपल्याला हवी आहे. ठीक आहे, तर आता अशा प्रकारे आपल्याला ही जी माती आपण घेतलेली आहे ही एक किलो माती आपल्याला प्रत्येक जागेवर घ्यायची आहे. तर मंडळी, आता आपण जे सहा जागेवरून जे माती आणलेली आहे, सहा किलो माती आपली जेमतेम सहा ते आठ गड्ड्यातून झाली पाहिजे, सहा ते सात किलो माती. ठीक आहे, आता हे काही मोजून घ्यायची नाहीये, अंदाजे आपल्याला एक एक किलो आपली थोडी कमी जास्त आपल्याला माती घ्यायची आहे. याच्यानंतर काय करायची, का स्वच्छ पोत्यावरती माती टाकायची. यानंतर या मातीला काय करायचं, या मातीचे चार भाग करायचे. ठीक आहे, असे हाताने या मातीचे चार भाग करायचे आणि हे चार भाग केल्यानंतर हे जे समोरासमोर जे भाग आहेत, हे जे समोरासमोरचे भाग आहेत हे काढून टाकायचे. ठीक आहे, हे आपल्याला रिजेक्ट करायचे. <clears throat> हे सगळे आपण आधी हे करण्याच्या आधी सगळी माती मिक्स करून घेणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर परत ही माती जी आहे ही माती परत मिक्स करायची. परत मिक्स केल्यानंतर, चांगली मिक्स केल्यानंतर याच्यातून सुद्धा त्याच प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. ठीक आहे. आणि समोरच्या समोरचे जे आहेत मातीचे नमुने हे फेकून द्यायचे. त्यानंतर परत हे करायचं आणि ही प्रक्रिया आपल्याला कुठपर्यंत करायची आहे, जोपर्यंत आपल्याला साधारणतः अर्धा किलो मातीचा नमुना भेटत नाही तोपर्यंत आपल्याला ही स्टेप करायची आहे. काय तर याचे चार भाग करायचे आणि चार भाग केल्यानंतर हिच्या ज्या समोरचा भाग येतो या डायगोनल मध्ये आपण म्हणतो ते आपल्याला काढून टाकायचं आहे. ठीक आहे. आणि साधारणतः आपल्याला अर्धा किलो माती आपल्याला ह्याच्यातून राहिली पाहिजे. आता ही शेवटची प्रक्रिया एकदा आपण करूया. यानंतर आपल्याला काय की हे समोरच्या समोरचे भाग जे आहे हे आपल्याला काढून टाकायचे. ठीक आहे. आता साधारणतः आपल्याकडे अर्धा किलो माती शिल्लक राहिलेली आहे. ओके, साधारणतः अर्धा किलो माती राहिली आहे. याच्यामधले पण मोठे मोठे गोटे काढून टाकायचे. जर चायनी लावणे झाली आपल्याला तर चायनी सुद्धा लावायची.
मंडळी, अशा प्रकारे आणि यानंतर.
आपल्याला मातीचा नमुना घ्यायचा आहे. अर्धा किलो आपला मातीचा नमुना असला पाहिजे. आणि हे कुठं भरायचं तर आपल्याला कापडी पिशवीमध्ये हे मातीचा नमुना भरायचा आहे. आणि एक ते दोन दिवसात आणि जास्तीत जास्त लवकर मध्ये आपल्याला हे माती नमुना आपल्या जवळच्या केव्हीके मध्ये किंवा माती परीक्षण केंद्र जिल्ह्याच्या ठिकाणी जिथे माती परीक्षण केंद्र असते आत्माच्या अंतर्गत मध्ये सुद्धा असू शकतात, तिथे पण आपण पाठवू शकतो. किंवा आपलं जे कृषी विभाग आहे तालुका स्तरावर तिथे सुद्धा कृषी सहाय्यकाच्या साहाय्याने आपण तिथे त्यांना देऊ शकतो. तर मंडळी अशा प्रकारे आपण हे माती नमुना गोळा केलेला आहे. आता माती नमुना जे आपण गोळा केलेला आहे हे कशासाठी गोळा केलेला आहे हे सर्वात महत्त्वाची बाब का केलेला आहे, कारण की आपल्या वावरामध्ये किती आपल्याला न्यूट्रिएंटचं प्रमाण आहे, किती अन्नद्रव्याचं प्रमाण आहे हे आपल्याला याच्याद्वारे माहिती पडते. सोबतच काय मायक्रोन्यूट्रिएंट किती आहे, मायक्रोन्यूट्रिएंट किती आहे म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य किती आहे, एन पी के किती आहे, याची सुद्धा आपल्याला इत्थंभूत माहिती आपल्याला या soil health कार्डद्वारे आपल्याला माहिती होऊ शकते. सोबतच आपल्या मातीचा सेंद्रिय कर्ब म्हणजेच काय तर ऑर्गॅनिक कार्बन किती आहे याची सुद्धा आपल्याला याद्वारे माहिती होऊ शकते. आणखीनच काय तर याच्याद्वारे आपल्याला पीएच किती आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी किती आहे, हे सगळी गोष्ट आपल्याला माती परीक्षणाद्वारे भेटू शकते. आपण जर एका शब्दात जर म्हणायला झालं तर जसं माणसामध्ये जर एखादा रोग झाला किंवा आजार झाला तर आपण ब्लड टेस्ट करतो, तशी ही मातीची ब्लड टेस्ट आहे. आणि ही मातीची ब्लड टेस्ट सर्वात आधी आपल्याला करायला हवी, जेणेकरून आपण जे येणारं पीक घेणार आहोत त्याला आपण योग्य प्रकारे अन्नद्रव्य देऊ शकतो आणि भरघोस उत्पन्न घेऊ शकतो. तर मंडळी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा माती परीक्षण कसे करायचे शास्त्रीय दृष्टिकोनातून हे माहिती पडेल.